शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर आता मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुरू गावात आहे. तर इथं कुलकर्णी डेअरी फार्म आहे. आपण उद्योजक जे दुग्ध व्यवसाय करतात ते घडवत असतो, त्यांना आपण मार्गदर्शन देत असतो. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी हा व्यवसाय कसा काय सुरू केला. त्यांचा पहिला व्हिडिओ आपण हरियाणात बनवला होता. तर त्या म्हशी इथं आल्यानंतर कशा सेट त्यांनी केल्या, ते कशा झाल्या, त्या तिथं जेवढ्या दूध देतात तेवढ्या इथं देतात का, इथं हा आपल्या भागात हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो का? तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला इथली सगळी माहिती भेटेल. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहेत.
राईट.
हां, आता सध्या तुम्ही काय करता काम?
मी साधारणतः गेले 12 वर्ष ॲक्सिस बँकेमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम केलं. ॲक्सिस बँक आणि अदर प्रायव्हेट सेक्टर बँकमध्ये गेले 2-2.5 वर्ष झालं मी हा दुग्ध व्यवसायामध्ये आम्ही उतरलेलो आहे. आता सध्या मी जॉब करत नाही आहे, दुग्ध व्यवसाय पूर्णपणे करतो आहे. <laughs> परत आमचं पशुखाद्याचं होलसेल शॉप पण आहे. साधारणतः 2.5 वर्ष झाली हा व्यवसाय करतो आहे मी.
ओके. आता तुमचं इथला फार्मचा ॲड्रेस आणि नाव पत्ता एकदा सांगा.
माझा फार्मचं नाव आहे स्वर्गीय शरद केशवराव कुलकर्णी डेअरी फार्म, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
बरं, याची आयडिया कशी काय आली तुम्हाला?
याची आयडिया म्हणजे कसं झालं की जॉबच्या निमित्तानं बरेच साधारणतः फिरणं होत होतं माझं. प्लस यूट्यूबला great maharashtra यूट्यूब चॅनल असेल, परत अदर जे यूट्यूबला चॅनल्स आहेत ॲग्री रिलेटेड ते पण आम्ही बघायचो, व्हिडिओ बघायचो. परत मी स्वतः 2014 महाराष्ट्र शासन आदर्श शेतकरी पुरस्कार घेतलेला आहे, 2011चा 14ला भेटलेला आहे.
बरं
त्यामुळे शेतीची आवड असल्यामुळे ह्या व्यवसायात आम्ही पडलो.
बरं, किती एकर शेती आहे तुम्हाला?
साधारणतः सर आम्हाला 5.25 एकर शेती आहे इथं रोड टच, प्लस थोडी नदीकडे पण आहे शिल्लक, आणि सगळं एका ठिकाणी असल्यामुळं आम्ही ह्या व्यवसायामध्ये.
बरं, आता तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, त्यात किती ॲनिमल्स आहेत टोटल?
सर आपल्या फार्मवर आता सध्या मोठे ॲनिमल 19 आहेत आणि छोटे ॲनिमल एक साधारणतः 7 ते 8 आहेत. असं 26-27 ॲनिमल आपल्या फार्मवर आता अवेलेबल आहेत.
आहे त्यातल्या मुरा म्हशी किती आहेत?
सर मुर्रा म्हशी बोललात तर आपल्याकडे 17 मुर्रा म्हशी आहेत टोटल.
मग तुम्ही त्या कुठून आणल्या होत्या?
17मध्ये सर कसं झालं की पूर्वी माझ्याकडे 7-8 ज्या होत्या त्या लोकल मुर्रा मी हरियाणातून आणलेल्या, शेतकऱ्याकडनं परचेस केल्या. पण लास्ट 2 महिन्यापूर्वी मी हरियाणाचे एक प्रसिद्ध व्यापारी आहेत जे की mahaveer nain म्हणून त्यांचं नाव आहे, mahaveer nain डेअरी फार्म म्हणून आहे, त्या ठिकाणावरनं घेतलेले आहेत. आणि याचा रेफरन्स मला great maharashtra यूट्यूब चॅनल मी पाहत होतो, गेले साधारणतः 5 वर्ष झालं बघतोय, आणि त्यातून मला एक्सपिरियन्स भेटला आणि मी महावीरजींशी संपर्क साधला.
ओके. आता इथं तुमच्या इथं आले तर वाटलं होतं का तुम्हाला इथे येऊन बघतील म्हशी?
नाही, पहिल्यांदा तर मी स्वर्गीय शरद केशवराव कुलकर्णी डेअरी फार्मकडून महावीरजींचं स्वागत करतो. आणि तुम्ही great maharashtra यूट्यूब चॅनलचे जे तुम्ही सगळे अधिकारी पदाधिकारी जे आहात ते माझ्याकडे आलात, हे पहिल्यांदा मी तुम्हाला स्वागत करतो, मनपूर्वक स्वागत. आणि असा एक्सपिरियन्स मी आजपर्यंत बघितला नाही आहे की हरियाणातला एखादा एजंट इथं येऊन किंवा जो एखादा तिथला farmer आहे तो इथं येऊन फार्मची व्हिजिट करेल. हाच पहिलाच माणूस आहे जो की माझ्या माहितीप्रमाणे आलेला आहे इथं.
ओके. महावीर जी, कैसे लगा इधर आके?
बहुत अच्छा खुशी मिली सर जी। अभी 2 महीने पहले भैंस आई थी सर, लेके आए थे और सभी भैंसें सक्सेस है। सभी अभी 4-5 भैंस गाब भी हो गई है और सभी नॉर्म बढ़िया दूध दे रही है अच्छी तरह से।
हमने जो इनका उधर वीडियो बनाया था, उधर जो बफेलो दूध दे रही थी, इधर दे रही है क्या? ऐसा लग
हाँ, बरोबर दे रही है सर जी, वही चीज़ देखने के लिए आए हैं अभी। वो भी सर बता इतना
देते थे का मस्त?
हा कसं ॲक्च्युली ज्यावेळी आम्हाला मी गेलो नव्हतो, माझा लहान भाऊ होता तिथे आणि ॲक्च्युली आम्ही घाबरत घाबरत गेलो होतो, पण माझ्या शेजारच्या गावामध्ये म्हशी आल्या होत्या त्यांच्या 2 किलोमीटरवर आणि तुमचा पण आम्ही बघितल्यामुळं आम्ही गेलो तिथं.
दिया दे दिया।
जो आम्हाला तिथं दाखवल्या होत्या, काही म्हशी चिकावर होत्या, काही म्हशी व्यवस्थित दूध देत होत्या. त्यानंतर आल्यानंतर जो माझा केअरटेकर आहे गोपाल यादव, तो बरोबर येताना प्रॉपरली आला घेऊन. त्यांचा पण केअरटेकर एक बरोबर पाठवून दिला, तो पण माणूस चांगला होता. इथं आल्यावर त्यांनी बरोबर एक 15 दिवसामध्ये माझ्या म्हशी सेट करून दिल्या दोघांनी. त्या म्हशी आज तागायत, आता गाब पण त्यातले 4-5 आहेत, बाकीच्यांना भरवले. प्रॉपर जेवढं सांगितलंय तेवढं 100% दूध देतात. हां, एखाद्या म्हशीचं थोडा बच्चा मेला आहे, काय झालं आहे, एक अर्धा लिटरचा फरक पडू शकतो, असं नाही आहे, तिथलं क्लायमेट आणि हे पण. पण जे बाकीच्या फार्मवर होतं की म्हशी आणल्यानंतर एवढं दूध सांगितलं तेवढं देत नाहीत, असं नाही आहे. 99% सगळ्या म्हशी परफेक्ट.
ओके. आता तुम्ही आपण बोलताना सांगितलं होतं आधी, काल आपण बोलत होतो त्यावेळेस तुम्ही म्हटला की तुम्ही जॉब सोडलाय पूर्णपणे आणि हा व्यवसाय करताय.
ओके.
तर सुशिक्षित तरुण हा व्यवसाय करतोय, कसं वाटतंय?
हां, नाही, कसं आहे, जॉबमध्ये एक माझी लाईफ वेगळीच होती ॲक्च्युली. साधारणतः एक मॅनेजर ग्रेडला मी होतो, पण कसं होतं, जे सॅटिस्फॅक्शन पाहिजे होतं माणसाच्या मनामध्ये की एक हे आहे, ते मला मिळत नव्हतं. पण हा जो व्यवसाय आहे शेती रिलेटेड, आता ज्या मुलांच्याकडे शेती आहे थोडीफार, त्यांनी हा व्यवसाय करायला चांगला आहे. पण कसं आहे, तुम्ही सिलेक्शन करताना त्यावर अभ्यास करा, चांगलं ब्रीडिंग घ्या, चांगलं मॅनपॉवर लावा. नाहीतर असं होतं की तुम्ही 50% नॉलेजवर हा व्यवसाय नका करू, 100% आधी नॉलेज घ्या. कारण कसं होतं, पूर्वीचा जो 10च्या म्हशीचा आम्ही गोठा रन करत होतो, त्या म्हशी आम्ही स्वतः लहान भाऊ आणि मी एकत्र काम करत होतो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की पूर्णपणे सगळ्या गोट्याला फिरा, अभ्यास करा आणि मगच तुम्ही यात.
हां, आता माझ्या गोट्यावरचं 100% ॲक्टिव्हिटी माझा लहान भाऊ बघतो, मी पूर्वी बघत होतो. आता माझं खाद्याचं दुकान असल्यामुळे मी तिथं हे करतोय. पण तुम्ही जोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स येत नाही दूध काढायचा किंवा म्हशीमध्ये काय बाबा प्रॉब्लेम्स आहेत, आजारपण आहेत, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत एवढा मोठा निर्णय घेऊ नका. पण हा व्यवसाय खूप चांगला आहे, यामध्ये दुधाची गरज आज आपल्या देशात भरपूर आहे, त्यामुळे तू हा व्यवसाय करू शकताय. फक्त काय 100% जोपर्यंत नॉलेज येत नाही तोपर्यंत तुम्ही करू नका.
आता या शेडसाठी जागा आणि किती इन्व्हेस्टमेंट आहे तुम्हाला एकूण आता तुम्हाला एकूण टोटल जी शेती आहे ती किती आहे?
हां सर, शेती आता 5.25 एकर मगाशीच बोललो तुम्हाला, आणि खाली नदीकडे सुद्धा थोडीफार आहे आमची शेती. शेडसाठी आम्ही जागा आमची अवेलेबल आहे भरपूर. साधारणतः आम्हाला शेडला एक साधारणतः 6 लाख रुपये खर्च आलेला आहे. प्लस त्यामध्ये कुट्टी मशीन असेल मोठं, ट्रॅक्टर माउंटेड, ट्रॅक्टर परचेस, बाकी सगळ्या गोष्टी आल्या, मिल्किंग मशीन वगैरे. मिल्किंग मशीन आम्ही आत्ता सध्या वापरत नाही आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडं आत्ताच आमचं काम चालू आहे ते साधारणतः आम्ही 90 मशीनचं काम करणार आहोत शेडचं. ह्या पुढच्या 2 दिवसामध्ये होईल स्टार्ट. ऑलरेडी त्याचं बंडिंग वगैरे झालेलं आहे, तुम्ही काल बघितलं आहेच ते बंडिंग वगैरे केलेलं. त्यामुळे आपल्याकडे जागा भरपूर आहे, मॅनपॉवर भरपूर आहे आणि वैरणीची सोय पण चांगली आहे आपल्याकडे.
ओके, मग तुम्ही आता 90 म्हशीपर्यंत जाणार आहात टोटल?
हां, नाही, आता आमचं नियोजनच ॲक्च्युली असं आहे, ज्यावेळी आम्ही हे उतरलो सुरुवातीला एक म्हैस ज्यावेळी आम्ही घेतली पूर्वी पंढरपुरी, त्याचवेळी मनाशी एक निश्चय केला होता की करायचं तर 90 ते 100 म्हशी प्लस स्वतःचा dairy unit, dairy manufacturing plant, ह्या दोन गोष्टी आणि खाद्यसुद्धा स्वतःचंच असेल. जसं की पशुखाद्याचं दुकान आपण आता ओपन केलेलं आहे, प्लस डेअरीचं पण ह्या 2 महिन्यामध्ये आम्ही स्टार्ट करतोय. विथ जो म्हशीचं शेण निघेल त्यापासून बायोगॅसपासून वीज निर्मितीसुद्धा आपण ट्राय करतो या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये.
कर. ओके, आता तुम्ही यामध्ये आधुनिकता काय आणली ह्या व्यवसायामध्ये
नाही, ह्या व्यवसायामध्ये सर आधुनिकता म्हणजे कसं होतंय,
किंवा फ्युचर काय प्लॅन आहे तसं?
आता माझ्याकडे सध्या म्हणजे एकतर तुम्ही चांगली मशिनरी वापरा, जसं की कुट्टी मशीन आले असेल, ज्यामुळे तुमची वेळेची बचत होईल.
बरोबर.
आता आमचं प्लॅनिंग चाललं आहे की वैरण कटिंग करायसाठी सुद्धा ट्रॅक्टर माउंटेड मशिनरी बघतोय मी. ते आत्ता नाही आहे पण पुढच्या 6 महिन्यामध्ये तरी होऊन जाईल आपल्याकडं. सेकंड, बायोगॅसपासून वीज निर्मिती, त्या बायोगॅसच्या स्लरीपासून ते आपल्या शेतामध्ये खत होऊन जाईल. दुसरी गोष्ट, त्या विजेपासून आपल्या गोट्यातली सगळी ॲक्टिव्हिटी पूर्ण होऊन जाईल. आणखीन पशुखाद्यामध्ये म्हणलात तर मी स्वतःचं पॅलेट मशीनसुद्धा घ्यायचं माझं फ्युचरमध्ये, इन फ्युचर आहे, ज्यामध्ये जनावरांना जे लागेल. आता कसं आहे, आपल्या इकडच्या जनावरांना बऱ्यापैकी गोळीची सवय असते, हरियाणात नसते, पण सगळ्या प्रकारचं जे खाद्य आहे ते घरच्या घरी बनवायचा प्रयत्न राहील. आणखीन दुधापासून बाय प्रोडक्ट तर काय आपलं 100% कन्फर्मच आहे.
ओके, आता यांच्याकडून ज्या म्हशी आणल्यात, कोणाला शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर रिकमेंड करू शकता का?
मी 100% रेकमेंड करेन, कारण कसं आहे, माझं गाव आदमापूरच्या जवळ येतं. कुठल्या शेतकऱ्यांना जर बघायचं असेल माझा फार्म तर नक्की येऊ शकता. एक तर म्हणजे माझ्या मित्रांनी, मी आणि माझ्या शेजारी एक 8-10 किलोमीटर गाव आहे, अशा ठिकाणी महावीरजींचे भरपूर लॉट आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तिथं त्यांचं सिलेक्शन आहे, एखाद्या म्हशीला सपोज आपण 1.25 लाखाला मागितले तर त्याच्यापेक्षा कमीनं सुद्धा ती म्हैस आपल्याला त्यांच्यामार्फत होऊ शकते. दुसरी गोष्ट, त्यांचं सिलेक्शन चांगलं आहे, तुमचीसुद्धा अनुभवी माणसं तुम्ही घेऊन जाऊ शकताय. दुसरी गोष्ट, यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असते, फायनान्शियली कुठलाही धोका नाही आहे. मी स्वतः एक्सपिरियन्स घेतला आहे, तुम्ही पाहिजे तर माझी माहिती घेऊ शकता.
आणि मी 100% सांगेन की मी तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर महावीरजींच्याकडेच जावा. मी पुढच्या नेक्स्ट मंथमध्ये मी पण स्वतः चाललो आहे 15 जनावर आणण्यासाठी.
ओके. आता त्यांच्याकडून ज्या तुम्ही म्हशी आणल्यात, एकूण टोटल दूध फार्ममधून किती विक्री होते, त्याचं नियोजन कसं आहे विक्रीचं?
आता कसं आहे, माझ्याकडे टोटल आत्ता जी क्वांटिटी जाते ते 72-73 लिटर दूध होतं एका वेळेचं. साधारणतः 144 लिटर आहे पर डे. हे दूध मी आत्ता इथं वाळव्यामध्ये एक शिवश्री डेअरी आहे, त्यांचं मला चांगली फॅसिलिटी मिळते. मी त्यांना आत्ता दूध ते हे करतोय फॅट आणि SNFवर. फॅटसुद्धा मशीनचं चांगलं लागायला लागलं आहे आता, साधारणतः 7.0 7.2पर्यंत फॅट आहे. SNF पण चांगला आहे 9.6. आणि माझा आत्ता सध्या माझ्याकडे एकच भैया आहेत गोपाल यादव म्हणून, ती सगळी ॲक्टिव्हिटी आणि माझा लहान भाऊ ॲक्टिव्हिटी बघतो यामध्ये.
किती लिटर दूध तुम्ही दुधाला दर काय भेटतोय
दुधाला दर कसा आहे सर? ॲक्च्युली दुधाला फॅट आणि SNFवर आहे. ॲक्च्युली जर मी सगळं काउंट केलं त्यामध्ये मला जो मॅनेजमेंट चार्ज मिळतो, परत मेंटेनन्स चार्ज एक मिळतो त्यांच्याकडून, प्लस त्यांचा बोनस आहे, असं जर काउंट केलं तर 64 ते 65 रुपये रेट बसेल ओव्हरऑल. हा सगळा आपल्याला बसून जातो यामध्ये.
आता टोटल ह्या एवढा तुम्ही व्यवसाय केलेला आहे, किती गुंतवणूक झाली?
सर यात गुंतवणूक म्हटलात तर आता लास्ट टाईम आम्ही म्हशी आणल्या त्या 14-15 लाखापर्यंत आपल्याला बसलेल्या आहेत जाग्यावर यायला, साधारणतः 14,70,000 मे बी टोटली. त्यामध्ये दुसरी गोष्ट, यामध्ये आमचा अवांतर खर्च भरपूर झाला होता. जसं की आम्ही फ्लाईटनं गेलो, फ्लाईटनं आलो, बाहेर पण तिथं फिरायला आम्ही गेलो होतो, आमची मंडळी गेली होती, तर ते एक साधारणतः 14 लाख प्लस पूर्वीच्या जनावरांचे 12 लाख, एक साधारणतः 26 आणि शेडचा एक 30-32 लाखाचा खर्च ओव्हरऑल आलेला आहे मशिनरीसह.
ओके. आता यामधून तुम्ही जर साधारणपणे असं धरलं की 10 म्हशीपासून उत्पन्न काढायचं तर किती मिळू शकतं?
कसं आहे, जर तुम्ही ब्रीडिंगवर काम करून जर चांगल्या म्हशी आणणार असाल आणि 10 म्हशीचा जर प्रॉफिट बघितला आणि तुमचं पशुखाद्यावरचं नियंत्रण म्हणजे तुम्ही कशा पद्धतीचं पशुखाद्य घालताय, प्रीमियम क्वालिटी घालून चांगलं दूध उत्पादन करत असाल तर एक साधारणतः 30 ते 35% तुम्हाला प्रॉफिट राहील. आणि यामध्ये तुमची स्वतःचं मॅनपॉवर पण थोडं पाहिजे, असं नाही की 100% तुम्ही बाहेरचं मॅनपॉवर करताय, यामध्ये 35% राहू शकतं. जर पूर्णपणे माणसा माणसी असेल तर 20%च प्रॉफिट राहतो या आत्ताच्या रेटला.
ओके. आता तुम्ही म्हणताय ब्रीडिंगवर काम म्हणजे नक्की काय तुमचं?
नाही, कसं आहे, ब्रीडिंगवर काम म्हणजे आता काही लोकांचा गैरसमज आहे की म्हशीमध्ये म्हशी चा गाभण काळ म्हणजे ड्राय तो कमी आहे, म्हणजे आता साधारणतः 6-7 महिन्यामध्ये ते आटतात. तर असं नाही आहे, जर ब्रीडिंगवर काम केलं तर ते 7.5-8 महिन्यापर्यंत सुद्धा दूध देतात, आज थोडं का असं देतात. आणि हेच काय होतं, ह्या गोष्टींमुळे गाईकडे लोक वळतात, पण गाईच्या दुधाला आज रेट नाही आहे किंवा गाईमध्ये असणारे रोग जास्त आहेत, मस्टर्ड असेल काही असेल या गोष्टींमुळे. त्यापेक्षा तुम्ही हरियाणाच्या चांगल्या म्हशी घ्या, सिलेक्शन चांगलं करा, ते भरपूर दिवसापर्यंत तुम्हाला हे करतील.
साथ देतील.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गाभाला पण आपल्या वातावरणात चांगल्या राहतात. आता माझ्यासुद्धा सगळ्या म्हशी मी भरवलेल्या आहेत, त्यामध्ये 4-5 कन्फर्म पण झालेल्या आहेत.
ओके. आता तुम्ही साधारणपणे हा व्यवसाय सुरू केलाय, त्याला किती दिवस गेले सगळे सुरू करताना आणि सुरुवातीला अडचणी काय काय आल्या?
सुरुवातीला अडचणी म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर पूर्वी आमच्या घरी म्हशी होत्या, पण कालांतराने 5-6 वर्ष आम्ही बंद केल्या होत्या म्हशी. एकतर म्हणजे आम्हाला वैरण कापता येत नव्हती मुळात, म्हणजे पूर्वी यायची. आता मी 10-12 वर्ष जॉबला होतो, माझा भाऊ पण ट्रान्सपोर्ट व्यवसायात होता, ट्रक वगैरे आपले होते, त्यामुळे ते येत नव्हतं काही. सुरुवातीला आम्ही एकच म्हैस आणली, त्यापासून सगळं आधी प्रॅक्टिकल करत गेलो, धार शिकलो. आम्हा दोघांना सुद्धा आता धारा परफेक्ट येतात, आम्ही 50-50 लिटर दूध पिळू शकतोय आता स्वतः ॲट ए टाइम. हे ज्यावेळी आम्ही शिकलो त्यावेळी करायला गेलो. आणि सुरुवातीची अशी गोष्ट असते की डिमोटिवेट करणारी भरपूर असतात. आता मी जॉब करतोय आणि म्हशीच्या व्यवसायात त्यावेळी पडलो होतो, ह्याला वेड लागलंय किंवा ह्याला अक्कल नाही आहे, चांगला पगार सोडून करतोय, हे आपल्या इथं भरपूर चालतं. ज्याला करायचं आहे, खरोखर करायचं आहे, त्याने 100% बाकीच्यांच्याकडे लक्ष न देता हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करायचा जर मनात आणलं तर तो करू शकतो.
ओके. आता तुम्ही ते म्हणला आपल्याकडे डिमोटिवेशन करतात, पण आता तुमची लाईफ पार्टनर पण तुम्हाला यामध्ये त्यांचा पण रोल खूप महत्वाचा असतो, त्याविषयी काय?
येस. <coughs> आता माझी मिसेस सध्या Aditya Birla Capital HDFC bank बँका चॅनेलला ॲज अ मॅनेजर म्हणून काम करते. ती पूर्वीसुद्धा माझ्याबरोबर जॉब करत होते. असं नाही आहे की घरच्या सगळ्यांची जर साथ असेल, आता माझी आईसुद्धा, तिचं वय आता जवळजवळ 60-62 असेल, ती सुद्धा ज्यावेळी पूर्वी आम्हाला सपोर्ट असायचा, आता तर माझ्याकडे कामगार आहे, पण स्वतः धारा काढायची, माझी मिसेससुद्धा स्वतः मिल्किंग मशीन लावायला मदत करायची, शेण मागं वाढायची. आम्ही समजा ऑफिसवरनं मला यायला त्यावेळी वेळ झाला, ती लवकर आली असेल तर जनावरांना कुट्टी करून ठेवणे किंवा हे करणे, आता ह्या सगळ्या गोष्टी करत होतात. आणि मुळात म्हणजे कसं आहे, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट नसेल तोपर्यंत तुम्ही काय करू शकत नाही.
बरोबर.
आज माझा लहान भाऊ या गोष्टीमध्ये मी 5ला उठतोय पण तो 3ला उठतोय.
ओके, बरोबर.
कसं आहे, जर तुमच्या भावाभावांची साथ असेल एखाद्या गोष्टीसाठी तर तुम्ही काही करू शकता.
बरोबर. भाऊ भाऊ एकत्र असायला पाहिजे तरच.
इम्पॉर्टंट आहे की जर तुमची एकत्र फॅमिली असेल, भाऊ भाऊ असाल तर तुम्ही 100% हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकताय. किंवा जरी तुम्हाला भाऊ नसेल, तुमच्या फॅमिलीची साथ असेल तर या व्यवसायामध्ये कुणाचीच अडचण नाही आहे.
बरोबर. आता तुम्ही सुरुवात केली आहे, आता 90 मशीनकडे जात आहात, तुमच्या वडिलांना किती मिस करतात आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकायला भेटतं?
हां, ॲक्च्युली कसं आहे, माझे वडील ॲक्च्युली 5 वर्षापूर्वी हार्ट अटॅकनं त्यांची हे झाले, ते नाहीत माझ्याबरोबर. त्यांचं एक स्वप्न असायचं की आपला रोड टच शेती आहे आणि एक फार्म असावा मोठा, शेतात घर असावं. ॲक्च्युली हे आज ते नाही आहेत हे बघायला, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तेच एक माझे मोटिवेशन होते आमच्या दोघा भावांचे.
ओके.
आज त्यांच्या ह्याच्यामुळं मी गेले 2009पासून एक गोठा करायचा करायचा एक स्वप्न होतं आणि एक सांगायला आनंद वाटतोय. फॅमिलीचं एक तुम्हाला बोललो मगाशी, लास्ट 2 वर्षापूर्वी माझ्या बड्डेच्या दिवशी माझ्या लहान भावानं आणि माझ्या फॅमिलीनं मागच्या गोट्याचा पाया काढला होता बड्डे दिवशी. आणि दुसरा एक इन्सिडन्स असा आहे की हा जो मागच्या 2 महिन्यापूर्वीचा मी लॉट आणला त्याचं हरियाणाचं बुकिंगसुद्धा 24 ऑगस्टचं आहे.
ओके.
म्हणजे हे इम्पॉर्टंट आहे फॅमिलीचा रोल शेतकऱ्याच्या लाईफमध्ये.
ओके. आता तुम्ही काल बोलताना आपण ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस तुम्ही एक स्टोरी सांगितली होती तुमच्या लाईफमधली, तुमच्या डॉगची. तर तुम्ही ॲनिमलवर प्रेम करता आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की ते ॲनिमल आपलं घरचं सदस्य आहे. जर तसं ठेवलं तरच ते आपल्याला तसं त्याच्याकडून आपल्याला बेनिफिट किंवा त्याच्याकडून जे मिळणारं प्रेम आहे, त्याच्याकडून जे आपल्याला होणारा जो आपला संवाद आहे काय आहे ते ते भेटू शकतं.
आता कसं आहे, आता तुम्ही बाहेर जर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी स्वार्थ भरलेला आहे. मग असं नाही म्हणत मी कुणाला एक हे करतोय, ब्लेम करतोय. तर आत्ता माझ्या घरी एक 2 वर्ष झालं जर्मन शेपर्ड डॉग आहे. मोठा बच्चा होता तो, ॲक्च्युली ॲडल्ट होता आणि शेजारच्या गावी त्याला सोडून दिलं होतं आणि एकाच्या शेतामध्ये तो असा शेडमध्ये लपलेला होता. 100 लोक त्याला दगडं मारत होते आणि तिथल्या माणसांनी माझ्या लहान भावाला कॉल केला की असं असं जर्मन शेपर्ड डॉग आहे आणि तुम्ही प्लीज त्याला घेऊन जाऊ शकता का. त्यावेळी माझ्याकडं रॉटविलर फिमेल होती. मी आणि माझा लहान भाऊ गेलो तिथे आणि त्या ठिकाणी जाऊन बघितलं, त्याला घेऊन आलो. पण आम्हाला माहीत नव्हतं की त्याला काही प्रॉब्लेम आहे. पण इथं ज्यावेळी आम्ही आणलं तर त्याचं जे मूत्राशय आहे तिथून जे पोटापर्यंत पूर्ण जवळजवळ 1 फूट फाटलं होतं आणि कुजलं होतं. आता तर मी त्याला माझ्या घरी आणले आणि मी त्याला सोडू शकत नव्हतो. त्यानंतरचे 3 दिवस कोल्हापूरच्या टॉपच्या डॉक्टरांना गव्हर्नमेंटच्या त्याला रोज मोटरसायकलवरनं घेऊन जात होतो आणि त्याला 14,000 रुपये खर्च करून मी वाचवलं. पण आज अशी गोष्ट आहे की माझ्या फार्मवर तो त्या कुत्र्यांना सुद्धा एवढी जाण राखली की माझ्या फार्मवर कुणालाही आत एंट्री येऊ देत नाही तो.
बरोबर.
म्हणजे हे असतं, जर तुम्ही प्राण्यांवर प्रेम करत असाल तर 100% तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो.
बरोबर. आता तुम्ही दोघं करताय, तुम्ही आता तिथं बघितल्या म्हशी ज्या आणल्यात, तर इथं आल्यानंतर कसं वाटलं? म्हणजे तिथल्या म्हशी इथं घेऊन आल्यानंतर त्या कशा तुम्ही सेट केल्या किंवा त्या कशा इथं आपल्या इथं तयार केल्या?
म्हशी आहेत. तिथनं इथं आणल्यानंतर त्यांना खीर घालणे, त्यांना गुळाचा मसाला तयार करून देणे, तेल गुळ वगैरे देणे, चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित केलं.
हम्म, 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 हम्म,
मग बाकी काय 15 दिवसानंतर जनावरं सेट झाली. ट्रॅव्हलिंगमधनं आल्यानंतर जरा ट्रेसमध्ये होती थोडी.
हम्म. तर म्हणजे
15 दिवसानंतर व्यवस्थित सुरुवात लागली. तिथलं दूध जे तिथं मी बघितलेलं होतं ते इथं दूध मला पास झालं जनावरांचं.
हम्म. ओके. महावीर जी, अभी आपके यहाँ कैसे चल रहा है और अभी क्या रेट से मिलेगा बफेलो?
अभी सर जी नॉर्मल रेट चले हुए अभी मान लो जनवरी फरवरी में रेट बढ़ते हैं, अभी दिसंबर का महीना लगने वाला है, अभी नॉर्मल रेट है। अभी जो पहले 3-4 महीने से रेट चल रहे हैं, अभी वही रेट चले हुए।
अभी तुम्हारे पास अगले मंथ आने वाले हैं ना ये, तो ऐसे कितना कस्टमर आता है मंथली आपके पास?
हाँ सर जी, रूटीन में 15 गाड़ी निकल जाती है हर महीने में।
हर महीने में?
हाँ, महाराष्ट्र में हर जगह गाड़ी जाती है, लगभग पूरे महाराष्ट्र में जाती
आपका महाराष्ट्र में बहुत माल। ओके, इनका केयर में क्या आपको अच्छा लगा इधर आके?
है। इनका केयर बहुत अच्छा लगा सर जी। इनका भैंस का जैसे अपने बच्चों के परिवार जैसा सदस्य मानते हैं और इनका दिल से वो करते हैं, केयर करते हैं।
बराबर. जो नया किसान तुम्हारे पास आने वाला है उनका क्या सलाह?
मैं किसान को यही सलाह देता हूँ कि आप जो भी पशु है उसको अपने परिवार का सदस्य मान के उसको अच्छी तरह केयर करोगे तो अपने को प्रॉफिट मिलेगा। हरियाणा में भी ऐसे करते हैं सब लोग, अपने पशुओं को अपने बच्चों जैसा ही मानते हैं।
ओके, तुम्ही काय शेवटचा सल्ला द्याल?
शेवटचा सल्ला म्हणजे असा आहे, ॲक्च्युली मी बऱ्याच वर्ष झालं ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनल बघतोय. काय होतंय, ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं आहे खरोखर आणि ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं नाही फक्त चौकशी करायची आहे, अशा बऱ्याचशा कमेंट्स असतात किंवा निगेटिव्हनेस शेतकऱ्यांच्या इतर पोचवतात, ते करू नका. कारण की आज हरियाणामध्ये असे चांगले डीलरसुद्धा आहेत जे की डिस्ट्रीब्यूट करतात आणि यूट्यूबर्स पण इतके चांगले आहेत की जे रियालिटी दाखवतात, हे पण महत्त्वाचं आहे. कारण की आज ह्या लोकांच्या दोघांच्यामुळं आज मी एक चांगला सेटअप उभारू शकलोय. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट सांगेन मी, जोही तुमच्याकडे लेबर असेल त्याला लेबर समजू नका. आता जो काही UPचा भैया असेल, बिहारचा असेल किंवा महाराष्ट्रातला असेल, त्याला माणसाप्रमाणे वागणूक द्या. इम्पॉर्टंट तुमच्या घरच्यासारखी केअर करा, तर तुमच्या हा जवळजवळ 30-35 लाखाचा जो तुम्ही आणताय, इन्व्हेस्ट करताय, त्याची काळजी व्यवस्थित घेईल. जर तुम्ही त्या लोकांना हिडीस पिडीस केला किंवा जनावरांना हे करत राहिलात तर तुम्ही सक्सेस कधीच होत नाही. आणि इम्पॉर्टंट तुमचं जेवढं प्रामाणिकपणा आहे कुठल्याही बाबतीत तो महत्त्वाचा आहे, तुम्हाला चांगलंच होईल त्याबद्दल. आणि जरी कुणाला यायचं असेल माझ्या फार्मवर तरी माझा फार्मचा ॲड्रेस मी परत एकदा सांगेन, स्वर्गीय शरद केशवराव कुलकर्णी डेअरी फार्म, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आणि या ठिकाणी तुम्ही येऊन सौरभ कुलकर्णी किंवा स्वानंद कुलकर्णी जरी बोललात तर तुम्हाला माझ्या फार्मवर आणून सोडतील. आणि या ठिकाणी या तुम्ही फार्मची व्हिजिट करा, माझ्या म्हशी कशा आहेत, काय रेटनं घेतल्या, प्लस तुम्ही माझा जुना व्हिडिओ आहे ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला, तुम्ही या महावीरजींशी पण संपर्क साधू शकता आणि तुम्ही म्हशी घेऊ शकता. धन्यवाद.
तर तुम्ही आता 90 म्हशीकडे जाताय, त्यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा.
हां,
अशीच तुमची प्रेरणा तुमच्यासोबत ठेवा, असाच मोटिवेशन स्वतःला स्वतः करत राहा आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून तुम्ही वाटचाल करा, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. म्हशी खरेदी करणं हा महत्त्वाचा भाग नसतो, तुम्हाला किती त्या व्यवसायामधलं कळतं, तुम्हाला तो व्यवसाय तुम्ही स्वतः किती यशस्वी करू शकता हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही खूप म्हशी खरेदी करताना स्वतः काळजी घ्या, तुम्हाला जिथं योग्य वाटेल तिथं घेऊ शकता. आता ह्यांचा आम्ही रिकमेंड करतो, पण तिथं तुम्हाला जर धार काढायला येत नसेल तर त्याचा काय उपयोग नाही आहे. तुम्ही स्वतः तिथं जाऊन जर तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं तर ते करतात, हे पण तुम्हाला सजेशन करतालच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.